आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी चाकूर येथील पोद्दार जम्बो किड स्कूलला भेट द्या ईवाय एफ एस पॅटर्न अंतर्गत प्री प्रायमरी स्कूल प्लेग्रुप नर्सरी ज्युनियर के जी सिनियर के जी अनुभवी उच्च शिक्षित टीचर पोद्दार जम्बो किड स्कूलमध्ये कम्युनिकेशन अँड लँग्वेज डेव्हलपमेंट सोशल पर्सनल अँड इमोशनल डेव्हलपमेंट फिजिकल डेव्हलपमेंट लिटरसी डेव्हलपमेंट मॅथमॅटिक्स अंडरस्टँडिंग द वर्ल्ड एक्सप्रेसिव्ह आर्ट अँड डिझाईन कोडिंग अँड रोबोटिक्स स्मार्ट कार्ड मुलांसाठी स्वतंत्र प्लेग्राउंड फील्ड व्हिजिट वार्षिक स्नेहसंमेलन ए सी क्लासरूम ईव्हीएम क्रमांक त्र्याण्णव सव्वीस एकावन्न एक पंच्याण्णव शहात्तर त्र्याण्णव बहात्तर नव्वद सत्तर तीस शिर्डीतील युनियन बँक परिसरातील रोड नजिक असलेल्या श्री दत्त मंदिर देवस्थानेतील मंदिरातील मूर्तींची काही विकृत प्रवृत्तीच्या अज्ञात व्यक्तीने विटंबना केल्याची घटना घडली आहे ही घटना समजताच शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने पोलीस निरीक्षक रंजित गलांडे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असून या घटनेचा तपास सुरू आहे दरम्यान बजरंग दलाचे सुरेंद्र महाले यांनी या घटनेचा निषेध करत यातील दोषींना तात्काळ ताब्यात घेऊन कठोर कारवाई करण्याची मागणी केली तर या घटनेनंतर प्रशासन योग्य ती कारवाई करणार असून नागरिकांनी शांत राहण्याचं आवाहन आहे शिर्डीच्या अशा पवित्र भूमीमध्ये आणि शिर्डीमधील अत्यंत मध्यवर्ती ठिकाणी जी युनियन बँक आहे त्या युनियन बँकच्या शंभर मीटर अंतरावर हे गुरुदत्तांचं मंदिर आहे आणि ते गुरुदत्तांचं मंदिरामध्ये अनेक लोक दर्शनासाठी येत असतात ज्या गुरुदत्तांच्या मंदिरामध्ये आज मला जे एक तासापूर्वी जी बातमी कळाली की या गुरुदत्तांच्या मंदिरामध्ये अक्षरशः त्या गुरुदत्तांच्या हात आणि दोन्ही हात तोडून टाकलेले आहे त्यांच्या तोंडावर मार केलेला आहे आणि हनुमानाची मूर्ती फोडलेली आहे अशा प्रकारे साईबाबांच्या फोटोची विटंबना केलेली आहे अशा प्रकारची एक विघ्न संतोषी लोकांनी घडवलेली ही घटना आहे जो कोणी विघ्न संतोषी जे कोणी असेल त्याला कठोर अशी शिक्षा कठोर असं प्रशासनाने त्याच्यावर कारवाई केली पाहिजे अशी बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या वतीने मी त्यांना आवाहन करतो की लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करावी आणि या मंदिराला आणि या प्रशासनाला या शिर्डीला असं एक मंदिराला न्याय मिळवून द्यावा मी सर्वांना विनंती करतो की कोणीही काही गडबड न करता प्रशासनाने त्यांच्या पद्धतीने योग्य ती कारवाई करावी असंच मी प्रशासनाला विनंती करतो त्यासाठी प्रशासनाने लवकरात लवकर कारवाई करावी नाही तर त्याला बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेचा त्या माणसाला जो कोणी असं करील त्याला शिक्षा द्यायला बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद तयार आहे आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी साई सिद्धी डेव्हलपर्स चे चौतीस एकरात असलेले श्री राधाकृष्ण पार्क एन ए प्लॉट रेसिडेन्शियल कमर्शियल प्लॉटची वैशिष्ट्ये शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते कॉलेज शाळा हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार लहान मुलांसाठी पार्क व गार्डन प्लॉटलगत वृक्षारोपण बी लाईट व सोलर सिस्टम स्ट्रीट लाईट पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ड्रेनेज लाईन सुविधा प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी स्वतंत्र उतारा माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार साईट पत्ता नगर मनमाड हायवे राहता जिल्हा न्यायालयाजवळ पिंपळस तालुका राहता जिल्हा अहमदनगर श्री अरविंद अप्पा कोते पाटील अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव त्र्याहत्तर पन्नास पन्नास, एक्क्याण्णव आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर साईकरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ प्लॉटची वैशिष्ट्ये पूर्णांक भव्य श्री साई मंदिर बस स्टँड शाळा हॉस्पिटल मिनिटांच्या अंतरावर लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध प्रशस्त रस्ते व वा निसर्गरम्य वातावरण खात्रीशीर व वा विश्वसनीय व्यवहार मग वाट कसली पाहताय लगेच बुक करा आणि निश्चिंत राहा आमचा पत्ता शिर्डी चाकुरी शिव काचमंदिर रोड परिक्रमा मार्ग साकोरी मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरु भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर साई किरण डेव्हलपर्स श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प एन ए प्लॉट खरेदी सुरू मोजकेच प्लॉट शिल्लक तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध प्लॉटची वैशिष्ट्ये अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते स्ट्रीट लाईट गार्डन जॉगिंग ट्रॅक आकर्षक लँडस्केपिंग स्वतंत्र ड्रेनेज लाईन सर्व सुखसोयी नयनरम्य परिसर मग आजच प्लॉट बुक करा शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईट पत्ता नगर मनमाड रोड हॉटेल रेडचिली समोर राहता जिल्हा अहिल्ला